बघा अगोदर तुला नशिबाने काय दिलं फळ हातामध्ये.
आर तुला का
लोकांची अशी मुंडके मोडायला घर उद्ध्वस्त करायला होते का ऑपरेशनला पैसे?
आर तुला अं? अरे ने
ऑपरेशनला पैसे होते? आणि त्या दवाखान्यामध्ये सगळ्या भाडा भाडा उलटत होता म्हणून तुम्ही. Hello,
hello,
good morning sir.
अरे very very good morning Sushilji, क्या बात है, कस काय?
तुमचा लय दिवस झाला काय फोन बिन नाही, म्हणलं चला आपण तरी करावं.
असं आहे का? काय चाललंय बाकी?
हा, काय नाही, निवांत आहे. तुमचं सांगा बाबा.
काय नाही, जस्ट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसलोय बघा, किंग साईजच्या बेडवरती मस्त आराम करतोय.
हा
हा, फोमची गादी एकदम मस्तपैकी, जी माझ्या जिंदगीत मला कधी वाटलं नव्हतं की मी अशा गादीवर झोपेल. किंग साईजचा बेड आहे, जस्ट दहा एक अं, हजार स्क्वेअर फूटचा बेड आहे.
हा,
हम्म, आणि जस्ट आता एकदम मजेत चालू आहे, एकदम मजेत.
म्हणजे एकदम मजेत चालू आहे म्हणा ना तुमचं. काय म्हणते नेटवर्क मार्केटिंग तुमचं?
या नेटवर्क मार्केटिंगच्या बळावर आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो सुशीलजी, आणि मी ते केलंय.
हा, असं आहे का?
तर मलाही संधी खूप आली होती, पण ते काय आहे, तुमच्या अं, डोक्यामध्ये कुणीतरी रॉंग नंबर फिट केला, त्याच्यामुळे मला जास्त काही ते करता आलं नाही. पण चला असो.
नाही नाही, त्या तुमच्या गोष्टीवर काय मला विश्वासाची पटत नाही ते. पण तुम्हाला वाटते तुमची तुम्हाला लक लाभ बाबा, तुम्हाला देऊ नाही का म्हणलं मी.
जस्ट आता मॉलदीवला चाललोय सुशीलजी थोड्या वेळानंतर.
हा,
हा,
मग एकूण सगळं परिस्थिती बरी आहे का?
एकदम मस्त आहे. मॉलदीव वगैरे माहिती ना तुम्हाला?
आता ऐकलं आम्ही काय गेलो नाही तो.
मॉलदीव म्हणजे काय, एक बेट असतं, बेट.
हा, असं आहे का?
हा, तिथं फक्त स्वच्छ स्वच्छ पाणी असतंय, तिथं कसलंही अं, भेसळयुक्त पाणी नसतं. एकदम एक श- एक श- देश येतो मॉलदीव म्हणून.
हा, आवाज लयच खोल यायला लागला जरा तुमचा.
नाही.
काय तू काय काय लागलं काय काय?
दुखायला?
हो,
हा हा, अरे हा, ते सांगायचं विसरलो. काल मी अं, डोळ्यामध्ये सोन्याच्या लेन्स बसवल्यात ना दोन.
हा. कशाच्या?
सोन्याच्या लेन्स, गोल्ड.
बर बर, हा,
हा, त्याच्यामुळे थोडस जडपणा वाटतोय, बाकी नॉर्मल आहे सगळं.
म्हणजे सगळं सोडलं पण तुमचे भिकार काय जायना गेलेत म्हणा ना.
काय झालं?
हा, अहो मी माहिती घेतली सगळी, मला तुमच्या मित्रांनी सांगितलंय.
काय?
हा, तु- तुमच्या डोळ्याचा ते पडदा काहीतरी फाटला होता पाठीमागाला, पुन्हा आणखी तुम्हाला ऑपरेशनला पैसे नव्हते, लोकांनी लोक वर्गणी करून तुम्हाला दवाखान्यामध्ये नेलंय आणि तुम्ही इकडे पफारे खाना लागलात. हा,
हॅलो.
काय पद्धत आहे राव तुमची? ते तुम्हाला खरं खोटं करण्यासाठीच माझ्या मनात डाऊट आला म्हणून म्हणलं फोन लावा.
लोक काय, लोक काही सांगतात, लोकांचं काय म्हणावं घ्यायचं.
आ, काही सांगत नाही, मला माहिती आहे, लोकवर्गणीतून तुमचं ऑपरेशन झालं डोळ्याचं. हा, पिवळं राशन कार्ड घेऊन गेलता तुम्ही, तुमचा मित्र घेऊन आलता आधार कार्ड आणि राशन कार्ड, तो मला जातानाच भेटला होता.
आणि असलं बोला पटतं तुम्हाला सांगा बरं.
नाही सुशीलजी, लेन्स बसवल्यात, तुम्हाला मी व्हिडिओ कॉल करू शकतो, पण सध्या मी त्या सिच्युएशनमध्ये नाही.
अहो कशाच्या लेन्स बसल्या आणि काय केलंय? तो म्हणला त्या अं, बुबुळाच्या पाठीमागाला पडदा फाटलाय आणि तुम्ही लेन्सच्या का पाहणं लागल्या कुठं सोन्याचे लेन्स. सोन्याचे लेन्स असतात का तरी बरं? सोन्याने दिसन का? सोनं का पारदर्शक आहे का? आम्ही काय एवढी येडीत का काय?
अहो वरून वरून साईडनी जास्त साईडनी.
काय साईड नेम काय मला सांगा बरं, तुम्ही पिवळं रेशन कार्ड घेऊन गेलते का नाही?
नाही नाही, ते तर जस्ट ॲक्नॉलेजमेंटसाठी न्यावं लागतं ना.
आ, काय काल त्याच्यातून आपलं ते कोणत्या तरी योजनेतून आपलं माफ करून घेतलंय तुम्ही बिल दवाखान्यातलं आणि सांगायला लागले इकडे गप्पा मला कुठं सोन्याचे लेन्स टाकले आणि काय टाकले, पटायला पाहिजे काहीतरी माणसाला.
बरं बरं सुशीलजी, तुम्ही मुद्द्याचं बोला, माझ्या मग वेळ नाही तुमच्यासारख्या अं, फालतू लोकांशी बोलण्याचं.
हा
तुमचं काय महत्वाचं काही काम आहे का माझ्याकडं?
अहो महत्वाचं नाही ते, तुमची परिस्थिती हे कर्माचे फळ भोगायला लागला तुम्ही, हे मला तुम्हाला सांगायचं होतं म्हणून तुम्हाला फोन केलाय.
हा, भुगू बापडीची.
तुम्ही जे लो ऐका ना, लोकांची तुम्ही जे मुंडके मोडलेत का हे तुमची अशी परतफेड होणार आहे आता.
हम्म. भुगू बापडीचे, भुगू बापडीचे, भुगू बापडीचे.
हा हा हे असल्या भिकार धंदे करू नका आता तुम्ही.
ते आम्ही आमचं करू काय आहे ते तू
आता तुम्हाला ऐका ना, तुम्हाला तुम्हाला देवाने एक म्हणजे हे दिलं, हिंट दिली म्हणायचं किंवा तू ह्यातून सुधर. आज तुझं एक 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 डोळ्यावर आले, उद्याच्याला दुसऱ्या डोळ्यावर येईन, पुन्हा हातावर येईन, पायावर येईन, असे असं करून मोबाईल दिवस बिल दिवस जाऊ दे तिकडे, मी काय म्हणतो ऐका, असं करून करून तुमच्या शरीरातली एक ना एक पार्ट सगळा खराब होईल.
जस्ट मॉल ज जस्ट मॉल मॉलदीवला चाललोय, मॉलदीवला. हम्म. हो.
त्यामुळे तुम्हाला सल्ला देण्यासाठी फोन केला मी, लोकांचे मान मोडू नका.
ए हो बापडीचा, हो बापडीचा, हो बापडीचा.
काय हो बापडीचा?
तू तुझे काम बघ, तुला तर काय काम करायचं नाही ना आम्हाला.
अरे तू नको भिकाऱ्यावर करू, काय काम बघत रे तू?
आम्ही आमचं करतो तर आम्हाला बी आडू आणि तो काय.
हा आ बाबा बघ अगोदर तुला नशिबाने काय दिलं फळ हातामध्ये, लोकांची अशी मुंडके मोडायला घर उद्ध्वस्त करायला तू.
आर तुला का आर तुला कापलं तर पुरं गाव खाईन ना.
अरे मला का आपलं तर गाव खाईन, पण तुला तुझं तू बघ ना, तू आता तुझं काय काय खराब व्हायला लागलंय ते जरा डोक्यात घे ना भाऊ.
नेटवर्क मार्केटिंगच्या जोरावर मी काय केलंय आणि तू काय करतो?
काय <laughs> काय केलं होते का ऑपरेशनला पैसे?
आ? अरे ने सध्या मी अंबानी सोबत उठणं बसणं चालू आहे माझं.
ऑपरेशनला पैसे होते? अहो काय आपण सोबत उठणं बसणं, हा त्या दवाखान्यामध्ये सगळ्या भाडा भाडा उलटत होतात म्हणून तुम्ही काय तर म्हणले डोकंच फिरायला लागलंय, पलंगाला धरून बसायला लागले, जवळ कुणी नाही एक. बरं तुम्हाला मला सांगा, एवढे श्रीमंत असतात तर माणसं किती आले जवळ तुमच्या काळजी घ्यायला? एक तरी माणूस होता का तिथं?
अहो लेन्स बसवायला मी का लोकांना घेऊन जाऊ का?
हा अहो लोकांना पण आलंच नाही कोणी, काय लोकांना घेऊन जातात?
लेन्स पडते ना अशा, म्हणून कुणाला नेलं नाही.
हा अहो काय पडते ना काय ते काय तरी उगा आपलं बळजबरीने बोलायला लागले तुम्ही, काय अर्थ आहे का त्या बोलण्याला?
बरं मी बिझी, तुम्हाला नंतर फोन करतो.
अहो, काय नका बिला हो, ते तुम्हाला मी सांगाय फोन केलता की आपली परिस्थिती आता डाऊनफॉल चालू झालाय तुमच्या, आता तुम्हाला कळन की आता काय काय होणार आहे ते.
हा ठेवा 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 ठेवा. ए ए, बाबा ठेवू, डोकं खाऊ नको माझं रिकाम.
ऐका हॅलो, बरं ऐका ना, शेवटचा सल्ला आहे काय?
हां
काय करा ते आपलं अं, हे नसते का पॉलिसी बिलिसी काढून ठेवा. एक चांगला सल्ला, हजार दोन हजार शेवटी मोठी तर गावकात नाही तुमची, पण हजार दोन हजार रुपये महिन्याची काढून ठेवा, तेवढंच आपलं लेकरा बाळाला होईल कामाला. नाही तर तुमचं हे असं आता चाललंय हळूहळू हळूहळू कर्माचे फळं भोगायला तयार राहा तुम्ही.
हां हां ठेवा, मला काम आहे.
का
जस्ट फोन येतोय मला बाहेरून.
काय नाही येत फोन.
बघा ना, ते लोक वर्गणीतून पैसे गोळा केले, देऊन टाका लोकायला.
करतो तुम्हाला.
दमादमाने.
कॉल बॅक करतो नंतर हां.
हो, करा करा करा.
मायला सुशीलला माहीत तरी कसं होतंय हा सगळं? कोणीतरी है जो मैं तेज नजरों से बच रहा है. आयो.